हॅलो गाईज, कशा आहात सर्व? तर काल दसरा होता, तर त्याचं नारळ उरलेलं अर्धी वाटी तशीच आहे. तर म्हटलं उद्या चटणी करावी, मस्त डोसा किंवा इडली करावी. तर त्याचं पीठ मी काय बनवलं नव्हतं घरी, तर म्हटलं रेडीमेडच आणावं.
देवाला अगरबत्ती लावायची लावली.
तर हे बोलले की तयार हो तू आधी, मग मी तयार होतो. मी तयार झाले. नेहमीचंच असंच असं असंच असतं आमचं. मी तयार होते आणि ते नंतरून हळूहळू तयार होऊन हळूहळू त्या त्यांचं रमत गमत टमत चालत असतं. तर फायनली निघाले हे. आणि इथे इडलीच्या पिठावरनं आमचा वाद झालेला, तर का तर ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेलच शेवटी. तर बाहेर आलो आणि पाणीपुरी खाणार नाही असं होणारच नाही.
काय झालं हो प्रशांत तुम्हाला?
मला पाणीपुरी जाम आवडते.
एवढे का चिडलात तुम्ही माझ्यावर?
तर इथे आम्ही पाणीपुरी मस्त खातोय, त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही.
एक काढा माझा.
तर पाणीपुरी खाऊन झाली आहे आणि आम्ही फायनली घरी आलो आहे पीठ घेऊन. तर डोशाचं पीठ आणलं आहे मी. तर आता ह्यांच्याच तोंडून ऐका हे काय बोलतात ते. काहीतरी म्हणत होते ना.
हिने काय सांगितली की हे उद्या मी डोसे बनवतो, पीठ घेऊ. त्याच्यानंतर मग आम्ही जेव्हा बाहेर गेलो त्यांनी सांगितलं साठ रुपये. म्हणे नाही, मला दहा रुपये वाचवायचे. मॅडम घेऊन गेले दोन किलोमीटर पुढे आणि तिकडे गेल्यानंतर तिथे जाऊन साठ रुपयेपैकी तिथं पन्नासला भेटलं, दहा रुपये वाचले. पण तिकडे दोन किलोमीटर जाण्यासाठी परत दहा रुपयाचं पेट्रोल गेलंच ना, मग त्याचा काय फायदा पुढे जाऊन?
पण
बघा याचं दिमाग किती छान चालतं.
पण त्या मागचं माझं इंटेन्शन काय होतं?
काय होतं तुलाच माहिती ना.
फिरायला भेटल, काहीतरी खायला भेटल, माझ्या पोटामध्ये जाईल.
हं. तरी एवढं करून आणून शेवटी तरी पाणीपुरी खाल्ली मॅडम. आणि म्हणते संध्याकाळी मला नाही खायचं, माझं पोट गच्च आहे, आता तुमच्यासाठी स्वयंपाक करते.
हा मग
स्वतः मस्त पुरी खाल्ली दोन प्लेट.
दोन प्लेट, एक प्लेट.
मग किती खाल्ली? दोन प्लेट खाल्ली.
खोट.